आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ अर्थात इस्कॉन दिंडीचे कोरेगावात नगराध्यक्ष दाम्पत्य व संपूर्ण बर्गे कुटुंबातर्फे भक्तिमय वातावरणात स्वागत. पंढरीची वारी आहे माझे घरी, आणिक न करी तीर्थव्रत, अशी तुकोबारायांची मनोमनी भावना समस्त महाराष्ट्र जगताना दिसतो. तो सोहळा म्हणजे आषाढी वारीचा दिंडी सोहळा. कोरेगावात हरे कृष्णा हरे राम अर्थात इस्कॉन दिंडीचे कुमठे फाटा येथील नगराध्यक्ष यांच्या निवासस्थानी जोरदार स्वागत करण्यात आले. सातारा ते पंढरपूर जाणाऱ्या इस्कॉन दिंडीचे महेश साहेबराव बर्गे, नगराध्यक्ष दीपाली महेश बर्गे, साहेबराव बर्गे नाना व सौ अरुणा साहेबराव बर्गे यांच्या हस्ते औक्षण करून जोरदार पुष्पवृष्टी करत येणाऱ्या दिंडीचे स्वागत करण्यात आले. तदनंतर दिवसभर भजन, कीर्तन, महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. यावेळी इस्कॉन दिंडीच्या दर्शनाकरता दमदार आमदार महेशदादा शिंदे यांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे, कोरेगाव नगरीचे प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे यांनीही भेट देऊन दर्शन घेतले. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, वारी येता दारी स्वागताची अशी ही तयारी. नगराध्यक्षा दीपाली महेश बर्गे यांची कन्या शिवांजली हिने दिंडी येणार म्हटल्यावर जागोजागी आकर्षक सुंदर अशी रांगोळी काढली होती. ती कौतुकाचा विषय ठरत होती. येणाऱ्या दिंडीतील वारकऱ्यांनी त्या रांगोळीचे कौतुक करून शिवांजलीला आभार मानले. बर्गे कुटुंबियांतर्फे वारीतील सर्व वारकऱ्यांना ऊन, पाऊस व थंडीपासून संरक्षणाकरता सुमारे साडेतीनशे टोप्यांचे मोफत वाटप करण्यात आले. यावेळी श्री व सौ घाडगे, श्री व सौ नलवडे, श्री व सौ कणसे, श्री व सौ शेळके, श्री व सौ भोसले यांच्यासह विविध गावचे पदाधिकारी, विविध संस्थांचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाम संकीर्तन की जय. All glories to assembled, all glories to assembled, all glories, all glories, all glories to Shri Guru and Gauranga. Om Namo Bhagavate Vasudevaya. त्यांना खूप हृदयापासून धन्यवाद देऊ इच्छितो. तर आपण धन्यवाद देऊया त्यांना तीन वेळा जोरात. हरी बोल, हरी बोल, हरी बोल, हरी बोल.
तर वैष्णवांची जी सेवा आहे ते शास्त्रामध्ये सांगितलं आहे, सर्वोत्तम सेवा दिलेली आहे. रोग आज आपल्याला दिसत नाही, कारण आपण आपल्याच दुनियेत मग्न आहोत. पण ज्यावेळी समाजात बघू तर निश्चितपणे हे दिसून येईल. म्हणून हे नामजप करणं कशा आपणही केला पाहिजे आणि इतरांनाही करायला सांगितलं पाहिजे. तर हे महत्त्वपूर्ण आहे. आणि नंतर नंतर आहे डी म्हणजे डाईट, जे भगवान.
Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
करतो. तसेच आमदार महेशदादा शिंदे साहेबांच्या सुविद्य पत्नी डॉक्टर प्रियाताई महेश शिंदे ह्या सुद्धा इथं आल्या, त्यांचेही स्वागत करतो. लय वेळ घेणार नाही, सगळ्यांना भूक लागली मला माहिती आहे, उशीर झालाय, दोनच मिनिटात उरकतो. आज आज आम आपल्यासाठी वेळात वेळ काढून आमदार साहेबांच्या वहिनी साहेब आले आहेत, तर त्यांचे मी स्वागत करतो. एक सांगेन की आपले जे कुटुंब आहे त्याचे प्रमुख म्हणलं तरी काय अडचण नाही. कुटुंब आपल्या इस्कॉन किंवा हरे कृष्णाचे कुटुंब प्रमुख, आमदारांचं कुटुंब म्हणलं तरी आपल्याला काय हे हरकत नाही. कारण आज अखंड महाराष्ट्रात आध्यात्मिक आणि सांस्कृतिक असं जर कोण आमदार असतील तर ते आपले आमदार महेश शिंदे साहेब आहेत. आत्ताच परवा पुलवामा हमला झाला असेल, त्यात त्यात सुद्धा एक ऑपरेशन सिंदूर म्हणून होते, तर ते पहिलं कोरेगावात कुणी आवाज उठवला असेल तर आपल्या प्रियाताई होत्या आणि त्यांनी पहिले कोरेगावात रॅली काढायला लावली. तसं त्या म्हणजे त्या आपल्या हिंदुत्वासाठी हे कुटुंब किती आपल्यासाठी झगडतं, म्हणून आपण सुद्धा यांच्यावर त्याच ताकदीनं जर ह्यांना आपण ताकद दिली तर आपलं हे अध्यात्मक कायम वाढ होत राहणार आणि ह्यात आपल्याला कायम पाठबळ मिळणार. आणि ह्या कुटुंबाचं, संपूर्ण कुटुंबाचं आम्हाला सगळ्यांना, राजाभाऊ असतील, मी असेल, राहुल असतील, सगळ्यांना सांगणं कायम असतं की अध्यात्माच्या पाठीशी कायम राहावा, त्यांच्या कसल्याही अडचणी अडचणी असतील ते सोडवा. तरी त्यासाठी त्यांना म्हणजे आज त्यांनी वेळात वेळ काढला, त्यांचे धन्यवाद करतो. माझे दोन शब्द संपवतो, काही बोलतो.
पायीवारी दिंडीसाठी इस्कॉन समूहातील सर्व संत सज्जन लोक, साधक लोक मोठ्या भक्तिभावाने, मला वाटते परवा दिवशी सुरू झाला ना इस्कॉन सातारा, काल सकाळी दिंडीचा प्रारंभ झाला आणि आज दर सालप्रमाणे आपले नगराध्यक्ष दीपालीताई आणि महेश दादा यांच्यातर्फे इथे प्रसाद असतो. तर आपला सर्वांचा पायी दिंडीचा हा प्रवास सुखाचा आणि आरोग्यदायी हो, कोणतं विघ्न वाटेत नाही हो आणि आपलं पांडुरंगाचं दर्शन हे आत्मिक समाधान देणारं हो आणि आपल्या सर्व कुटुंबाच्या आशा आकांक्षा जे काही संकल्प घेऊन तुम्ही ही पंधरा दिवसाची पायीवारी करता ती आपले सर्व मनोरथ पूर्ण होत अशी मी श्रीकृष्ण चरणी आणि पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना व्यक्त करते. आणि आमदार महेशदादांवर आपलं प्रेम आणि श्रद्धा ही अशीच कायम राहो अशी पण मी पांडुरंगाचरणी प्रार्थना व्यक्त करते. आपल्याला जे काही सहकार्य इस्कॉन समुदायाला केव्हाही लागेल तेव्हा आमदार महेशदादा हे कायम आपल्या पाठीशी आहेत. धन्यवाद.
हरे कृष्ण.
वारीच्या भक्तांना उन्हाचं संरक्षणासाठी त्यांनी प्रत्येक भक्तांना एक टोपी दिलेली त्यांच्यातर्फे मला दिलेली आहे.
टोपी स्पॉन्सर केले.
त्याच्यानंतर आपण त्यांचं स्वागत करू. हरिबोल म्हणून.
हरिबोल हरिबोल. नंतर सगळ्यांनी महाप्रसाद आहे. हरे कृष्ण.
आपल्या प्रसादाची सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे, तर त्याबद्दल आपण त्यांचे आभार व्यक्त करणार आहोत. त्यांना एक शॉल, श्रीफळ आणि भगवंतांचा महाप्रसाद देऊन मी त्यांना विनंती करतो त्यांनी रथासमोर यावं. श्रीमान वरद ठिकाणी अन्नदानाची सेवा होत असते, त्याच पद्धतीने यावर्षी देखील त्यांनी सेवा केलेली आहे, तर त्यांचे आपण आभार व्यक्त करूया तीन वेळा हरिबोल म्हणून. हरिबोल, फार फार धन्यवाद. हरे कृष्ण. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.